तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात अंकुश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे नवसाला पावणारा ऐरोलीचा महाराजा यांचे विसर्जन करण्यात आले. 10 दिवस अखंड सेवा आणि भक्तिभावाने केलेल्या पूजा अर्चेनंतर अनंत चतुर्थीच्या या क्षणी बाप्पाला निरोप देताना वातावरण भावूक झाले होते. पारंपरिक पद्धतीने डीजे, ऑर्केस्ट्रा आणि आतिषबाजीसह ऐरोलीच्या महाराजाची भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गल्ली बोळातून जाणाऱ्या या मिरवणुकीदरम्यान भक्तांनी घराघरातून केलेली पुष्पवृष्टी ही खास आकर्षक ठरली. तर विसर्जन यात्रेत स्वतः अंकुश सोनवणे, माजी नगरसेविका हेमांगी सोनवणे आणि चिन्मय सोनवणेही बाप्पाच्या गजरात नाचताना व आनंद लुटताना दिसले. हा क्षण अत्यंत भावनिक असल्याचे सांगून अंकुश सोनवणे यांनी बाप्पाच्या चरणी सर्वांच्या मंगलमय जीवनाची प्रार्थना केली.
लोकमान्य सेवा समिती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ऐरोलीच्या महाराजाचं आज अनंत चतुर्थी दिवशी विसर्जन सोहळा या ठिकाणी होणार आहे. खरं पाहता आम्ही सर्वांनी, मंडळाने असेल, नागरिकांनी असेल, 10 दिवस अगदी भक्तिभावाने या बाप्पाची सेवा केली आणि आज निरोप देताना सर्वांना एक आनंद देखील आहे, परंतु एक हळहळ असते की 10 दिवस बाप्पांची आपण सेवा केली, आज मंडप खाली होणार आहे. त्यामुळे सर्वांना थोडं दुःख वाईट वाटण्यासारखं असतं तरी पण एक आनंदाचा उत्साह या ठिकाणी दिसत असेल. आज या ठिकाणी एवढा पाऊस असून देखील मोठा जनसमुदाय या ठिकाणी ऐरोलीच्या महाराजाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. मी खरं सांगेन की बाप्पाची सेवा आम्ही 10 दिवस अगदी प्रामाणिकपणे केली, एक चांगला प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मी पुनश्च एकदा आजच्या या विसर्जनाच्या दिवशी या अनंत चतुर्थीच्या मी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.